होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
डिसेंबरपर्यंत आम्हाला 50% निधी आला नाही तर आम्ही काम करणार नाही, किशोर जामदार. महाराष्ट्रातील अनेक शासकीय विकासाची कामं करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरांना गेल्या 8 महिन्यापासून शासनाकडून कमी प्रमाणात निधी मिळाला आहे. त्यामुळे अनेक शासकीय कामं बंद आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटनेच्या वतीनं अनेक नेत्यांना निधीबाबत निवेदने देण्यात आली होती. मात्र शासनाकडून या निवेदनांचा पाठपुरावा केला नसल्यामुळे आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटना यांच्या वतीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांनी धरणे आंदोलन केली आहेत. याच पार्श्वभूमीवर kolhapuraत देखील kolhapur कॉन्ट्रॅक्टर सेवा असोसिएशन नियोजित धरणे आंदोलन करण्यात आले. भर पावसात जिल्हा परिषदपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आल्यानंतर मोर्चात सहभागी असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरांनी कॉन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी किशोर जामदार म्हणाले,
सगळ्यात महत्त्वाचा आमचा आहे तो की निधी आम्हाला महत्त्वाचा मिळाला पाहिजे. जवळपास 2023 पासून ज्या प्रशासकीय ऑर्डर काढलेल्या आहेत तेव्हापासून म्हणजे जवळपास 2 वर्ष झालं आपल्याकडे जी कामं चालू आहेत यामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी हा आपल्याकडे रेग्युलर टाईपमध्ये येत नाही आहे. याच्यामध्ये तुटपुंज्या प्रमाणामध्ये निधी येतोय, कधी 5% येतो, कधी 10% येतो. हे जे प्रमाण आहे खूप क्षुल्लक आहे आणि हे आमच्या स्टाफ सॅलरी, त्याच्यानंतर आमच्या कामगारांची देणी यांच्यामध्ये निघून जातो किंवा बँकेच्या देण्यामध्ये निघून जातो. ह्याच्यापुढे आम्हाला मॅक्सिमम निधी आला पाहिजे, याच्यामध्ये आम्हाला 100% निधी आला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. पण डिसेंबरपर्यंत कमीत कमी 50% निधी जर आम्हाला नाही आला तर आम्ही कुठल्याही प्रकारचं काम आम्ही करू शकत नाही. 50% निधीच्या आतमध्ये निधी आला आम्ही काम करणार नाही असं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. याच्यामध्ये दुसरं एक आम्ही ठरवलेलं आहे की काम बंद आंदोलन आणि नवीन जी कामं येणार आहेत ती कोणीही भरण्याच्या आता लायक नाही आहे कॉन्ट्रॅक्टर, त्यामुळं नवीन कामावरती पण हा याचा परिणाम होणार आहे. कॉन्ट्रॅक्टर आणि शासन हे दोन चाकं आहेत, एक बैलगाड्याची दोन चाकासारखी आहेत. याच्यातला कॉन्ट्रॅक्टर हा विकसक आहे. जर कॉन्ट्रॅक्टरचाच मनपात तुटला तर तो तुमचा गाडा पुढे जाणार नाही. कुठल्याही तुम्ही ऑर्डर काढल्या, कुठल्याही तुम्ही प्रशासकीय काढल्या तर त्यामध्ये काम करणार नाही, हा विकास करू शकत नाही. त्यामुळे निधी हा लवकरात लवकर चांगल्या प्रमाणामध्ये उपलब्ध केला गेला पाहिजे. दुसरा अशा अडचणी आहेत आमच्या ह्याच्यामध्ये, जसं साहेब बोललेत, आमच्या पाठीमागे कामगार आहेत, आमच्या पाठीमागे सप्लायर आहेत, आमच्या पाठीमागे बरीच कुटुंबाची आहे. जवळपास आम्ही कॉन्ट्रॅक्टर 40-50 हजार असलो तर जवळपास 2.25 करोड लोक आमच्यावरती डिपेंडंट आहेत, त्यांचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये हाल होत आहे. आज आमचं आंदोलन कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे, उद्या उठून आमचे लेबर पण कॉन्ट्रॅक्ट आंदोलन करू शकतात, कारण की त्यांच्या हातामध्ये आता हे नाही आहे, पैसा नाही आहे, त्यांच्याकडे काम नाही आहे आणि किती दिवस आम्ही त्यांना सांभाळणार आहे. त्यामुळे ह्याच्या पुढची जी दिशा असणार आहे, आम्ही राज्य संघटनेचे मिलिंद भोसले साहेब जे सांगतील त्याप्रमाणे एक तर साखळी उपोषण किंवा काम बंद आंदोलन हे दोन्ही आम्ही चालू ठेवणार आहे आणि याच्यावरती लवकरात लवकर शासनाने उपाययोजना करावी, आम्हाला निधी मिळावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
कॉन्ट्रॅक्टरांना लवकरात लवकर निधी मिळावा अशा मागणीचे निवेदन यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना संघटनेच्या वतीनं देण्यात आलं. या आंदोलनावेळी सुनील नागराळे, प्रशांत शेलार, संदीप सावंत, प्रदीप पाटील, दयानंद शिंदे, शक्ती शिंदे, सोहम पाटील पन्हाळा, अविनाश कुपटे, निलेश पाटील, कुलदीप पाटील, महेंद्र कलकुटकी, संजय पाटील शिरोळ, विशाल पाटील मोरे, विशाल पाटील पन्हाळा, राजू पाटील, बाजीराव पाटील यांच्यासह हजारो कॉन्ट्रॅक्टर यावेळी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.